साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगाने गेल्या आठवड्यात आपल्या साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमार्फत ग्रँड निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आपल्या कामगिरीची छाप उमटवली आणि चांगल्या मार्कांनी विजेते देखील झाले. या स्पर्धेमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. याच अनुषंगाने प्रत्येक वर्गातून प्रथम तीन विजेते विद्यार्थ्यांची निवड करून संस्थेचे संस्थापक शशिकांत अहिरे सरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गुणगौरव करण्यात आलाय. या प्रसंगी अहिरे सरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव केला आणि यापुढे देखील विविध स्पर्धेच्या किंवा परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिला जाईल असे नमूद केले आणि या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांसाठी लक्ष्मी कॉर्पोरेशन मालेगाव प्रोप्रायटर दिग्विजय अशोक बच्छाव यांच्या सौजन्याने बक्षिसे देखील प्राप्त झाली.